महाराष्ट्रातल्या जेनझीला स्वतःचं, राज्याचं आणि देशाचं भविष्य कसं दिसतं? pune मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र अंडर कन्स्ट्रक्शन आहे का? ए आयपासून आपलं करिअर वाचवण्यासाठी काय करायचं? जात जनगणनेचा तिढा कसा सुटणार? या आणि अशा असंख्य विषयांवर थेट भाष्य करणारा एकमेव फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
हे pune कसं बदललं म्हणजे कालचं pune, आजचं pune, याकडे तुम्ही चौघे कसं बघता? म्हणजे आणि तुम्ही अगदी हां हां हां
ह्या पुण्याचे बदलाचे एक तीन चार महत्त्वाचे टप्पे आहेत.
बरं.
अनेक वेळा मी बोललो आहे, पुन्हा तुम्ही विषय काढला.
हो.
पहिला टप्पा हा आहे की pune हे विद्येचं माहेरघर आणि पेन्शनर लोकांचं शहर ही पुण्याची ओळख होती. ही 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 साय
सायकलीचं शहर,
सायकलींचं शहर.
सायकलींचं शहर ही ओळख होती एकोणीसशे एकसष्ट सालापर्यंत. एकोणीसशे एकसष्ट साली पानशेतचा महापूर आला, प्रलय झाला आणि सगळं जुनं pune उद्ध्वस्त झालं, जुने वाडे उद्ध्वस्त झाले आणि त्या वाड्यामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी म्हणून पुण्याच्या परी चारी बाजूला नवीन वसाहती उभ्या राहिल्या. तेव्हा जर तो पूर आला नसता तर कदाचित त्यातले नव्वद टक्के मंडळी आजही त्याच वाड्यामध्ये त्याच मुलाबाळांसहित राहिले असते, पण ते होणे नव्हतं. तर त्यावेळेला आणि त्या पुरानंतर दुसऱ्या दिवशी यशवंतरावजी चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, ते पुण्यामध्ये लगेच तातडीने भेटायला आले आणि त्यांनी जिथे आता कॅन्टीन आहे महानगरपालिकेच्या खाली त्या मशिदीच्या समोर, तिथे त्या बिल्डिंग एवढी मोठी नव्हती, तिथं कोपरा सभा झाली जिथे आता मेट्रोचं स्टेशन आहे तिथे, आणि तिथे जीपमध्ये उभे राहून चव्हाण साहेबांचं भाषण मला अजूनही आठवतं आहे की ते म्हणाले की नेहमी संकट ही संधी असते, संकटाकडे संकट म्हणून बघू नका, संधीकडे बघू. कदाचित या पानशेतच्या प्रलयामुळे पुण्याचा आणखीन वेगाने विकास होईल, pune विविध मार्गाने आणखीन रुस्ता रुंदावेल, पुण्याच्या कक्षा विस्तारित होतील, हे चव्हाण साहेब तेव्हा बोलले होते. आणि मग आपण बघा एकोणीसशे एकसष्टच्या नंतरचं pune, पण दुसऱ्यांदा pune वाढलं एकोणीसशे ऐंशी साली अर्बन लँड सिलिंग कायदा आला, तेव्हा प्रत्येकाला जागा कमी ठेवायला लागली, उरलेली जागा सरकारने घेतली, पण तिथं वसाहती वाढल्या.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर pune वाढलं, पवारसाहेबांनी पुण्यामध्ये I T park आणला हिंजवडीला, I T park आल्यामुळे पुण्याची वाढ झाली. अशा ह्या तीन चार प्रसंगामुळे pune वाढत गेलं. आणखीन एक pune वाढण्याचं कारण एकोणीसशे बहात्तर साली जो महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडला, त्या दुष्काळामध्ये जो आज मराठवाडा आहे त्या मराठवाड्यामधली मंडळी परभणी, नांदेड, उस्मानाबाद तिकडची सगळी ही पोटा पाण्यासाठी सगळी पुण्याला आली. आज पर्वतीच्या भोवती जो झोपडपट्टीचा विळखा दिसतोय हा तो त्या काळातला आहे, जनता वसाहत.
जनता वसाहत. हो,
बरं.
त्याच्यापूर्वी तिथे एकही झोपडी नव्हती. पण बहात्तरच्या दुष्काळानंतर जे pune पुण्यात लोक अंतर्गत स्थलांतर झालं, इंटरनल मायग्रेशन ज्याला म्हणतो, त्याच्यामुळे pune वाढलं. आणि मग त्यानंतर आज पुण्यामध्ये दहा विद्यापीठ आहेत.
हो.
शिक्षण आज पुण्याच्या pune महानगरपालिकेचं जेवढं बजेट आहे तेवढं बजेट या दहा विद्यापीठांचं मिळून आहे.
परदेशातली, देशातली अनेक मंडळी पुण्यामध्ये शिकायला आली. मग त्यांच्या राहण्याच्या सोयी, त्यांच्यामुळे व्यापार उद्यम, I T पार्कमुळे व्यापार, ह्या सगळ्यामुळे हे पुणे वाढत गेलं, बदलत गेलं. आणि मूळचे punekar जे आहेत ते अजूनही आहेत. आणि तुम्हाला ह्या निमित्ताने आज मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला खरोखर मूळ पुणे पाहायचं असेल ना तर येणारा आठवडा तुम्ही बघा. ते बाहेरचे मंडळी सगळे आपापल्या गावाला निघून जातील आणि तुम्हाला डेक्कनला पायी छानपैकी फिरता येईल, कुठेही ट्रॅफिक जाम असणार नाही.
<laughs> नाही, पण पण त्या त्या अण्णा तर बाहेरच्या लोकांवरती राग काढतात. मध्ये तर त्यांनी म्हटलं बाहेरच्या पोरांनी पुण्यातली सगळी संस्कृती नासवली,
नाही, ही
श्रीकांत
काय डीजे लावतात.
वस्तुस्थिती आहे.
हां, पण असं आता तुम्ही एका अर्थाने या विस्ताराचा विकासाचा भाग आहे बाहेरचे punekar बनलेत आणि तुम्ही त्यांना म्हणतात की आता
श्रीकांतजींनी एक हो हो श्रीकांत नाही नाही एक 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 त्याची कारणं आहेत ना.
हां हां
तुम्ही जे म्हणाल त्याच्यावरती आमचं हे आहे ना. श्रीकांतनी पुण्याचा विस्तार कसा कसा तीन टप्प्यामध्ये होत गेला ते खरं आहे, आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहोत. मी ज्यावेळेला पुण्याचा पूर आला त्यावेळेला मी भावे प्राथमिक शाळेत होतो आणि अरुण तुम्हाला माहीत नसेल, सकाळी शाळेतून आम्हाला सोडलं बारा साडेबाराच्या वेळेला पूर वगैरे. त्याच्यानंतर तो रात्रीचा प पूर झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा अफवा उठली की खडकवासला फुटलं,
हो,
<laughs>
खडकवासला फुटलं. आम्ही सगळेजण तुम्हाला सांगतो ना, त्यावेळेला कुठं गेलो ज्याचा उल्लेख केला, आम्ही पर्वतीला गेलो आणि ती अफवाच होती.
मी चतुर्शृंगीच्या टेकडीवर गेलो होतो.
हो, कारण एकदा फुटलेलं धरण पुन्हा
ते ते ते
नाही, आणि
काय.
आता
बातमी कशी होती माहिती आहे का?
हो
काल तर लोकांना तो
खडकवासला फुटलं.
हा, पण तेच की हां हां हां
ऐकून घ्या, लोकांना पानशेत माहीत नव्हतं. लोकांना पण बातमी अशी होती, काल तर पानशेत फुटलं, आज खडकवासला फुटलंय, म्हणजे काहीतरी फार मोठं होणार.
आणि ते सुदैवाने किंवा नशिबाने ते तसं काही नव्हतं, पण त्यांनी सगळी तीन टप्प्यामध्ये कसं पुणे वाढलं, त्याच्यामध्ये खरं आणखीन दोन हजार सालचा आणखी एक वेगळा टप्पा की जो I T क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, हब वगैरे.
बरोबर.
पण तुम्ही उल्लेख केला, एक punekar म्हणून आमचं पुणे आम्ही हरवून बसलेलो आहोत, ही खंत आमच्या मनामध्ये आहे. कदाचित थोड्याफार प्रमाणामध्ये या तुमचं असेल की अगदी आमचं, मी ज्या नव्या पेठेमध्ये राहिला आहे, कृष्ण अर्धास्पद आपल्या पत्रकार संघापासून जाणारा, आम्ही सांगता या विसाव्या शतकाच्या अगोदर अगदी तिथं ओटे होते.
नाही नाही, आम्ही सहमत आहोत, शंभर टक्के सहमत आहोत.
आम्ही उन्हाळ्यामध्ये त्या ओट्यांवरती रात्री झोपायला यायचो. रात्री आठ साडेआठ नऊ वाजता जेवणं झाल्यानंतर त्या रस्त्यावरती वाहतूक अजिबात नसायची, कबड्डी खेळायचो, आट्यापाट्या खेळायचो, असे अनेक खेळायचो आणि शांतता असायची.
बर.
दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजतानंतर मग खऱ्या अर्थाने पुणे म्हणजे ग्रामीण भागामधलं जीवन त्यावेळेला पुण्यामध्ये देखील होतं.
आम्ही खेळलेलो आहे.
पण आता तुम्हाला सांगू काय, तुम्ही उल्लेख केला ठीक आहे की, आणि मी मागे एक लेख लिहिला होता की अरे विद्यार्थ्यांनो, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, पण तुम्ही पालकांच्या पाठीमागे पुण्यात काय करता हे एकदा पालकांना सांगा. आज पुण्याची त्यांच्यामुळे उलाढाल वाढली, आर्थिक उलाढाल वाढली, भाड्यांना म्हणजे भाड्याचं उत्पन्न वाढलं, किचन्स वाढल्या, हॉटेल्स वाढली सगळी. पण पुण्याचं सांस्कृतिकपणा, शांतता ही त्यांच्यामुळे घालवली. हे केवळ फक्त मध्यवस्तीमध्ये नाही, संपूर्ण उपनगरामध्ये सुद्धा.
नाही सर, नाही आता म्हणजे मला डॉक्टर त्याच्याकडे की आता पूर्वी काय की मैफिली पहाटेपर्यंत चालायच्या किंवा रस्त्यावरती चालायच्या, पण आता पा आता पहाटेपर्यंत पब चालतात, माहिती आहे
आज रस्त्यावरती गणपतीमध्ये, चिमणबागेमध्ये
नाही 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 बरोबर आहे.
का तुम्हाला, की आता कोरेगाव पार्कातले किंवा हां हे जे आहे.
पण कसं आहे, सवाई गंधर्वला पूर्वी रेणुका स्वरूपला सवाई गंधर्व व्हायचं पूर्वी.
हो हो हो
रात्रभर त्या ठिकाणी कडाक्याची थंडी असायची आणि अण्णांचं गाणं होईपर्यंत लोक बसून राहायचे.
हलायचे नाही.
मी पहाटे पहाटे सकाळी अण्णा गायला बसणार, पण तोपर्यंत लोक बसून राहायचे आणि ही गर्दी असायची. ते पुण्याचं वैभव होतं. पण कसं आहे, कालांतरानं पुणे जसं वाढत गेलं ना, पूर्वी सदाशिव शनिवार नारायण, आता बादशाहीच्या गल्लीतनं खाली गेलो तर पुण्यातले सगळे विद्वान आणि सगळे सांस्कृतिक महत्वाचे लोक तिथे राहायचे. भीमसेन तिथे राहायचे, शरद तळवलकर तिथे राहायचे, टिळक रोडला सुधीर फडकेंचं मोठं चित्रकुटी होतं, राजा गोसावी, सगळे त्या भागात होते.
राजा गोसावी
ते म्हणजे पुणे होतं. पण कालांतर हळूहळू पुणे म्हणजे ते राहिलं नाही, विस्तारत गेलं. आणि विस्तारलं पुणे इतकं विस्तारलं की आता श्रीकांत म्हटलं की दहा पुण्यामध्ये आज अठरा विद्यापीठ आहेत. आज अठरा विद्यापीठ आहेत. पुण्याला हिंजवडी हा चौथा टप्पा झाला की जेव्हा पुणे आणखीन विस्तारलं. म्हणजे कधी काळी सांस्कृतिक माहेरघर, विद्येचं माहेरघर, ॲटो हब असं जे वैशिष्ट्य होतं ते कालांतरानं टप्प्याटप्प्यामध्ये नाहीसं झालं. तरी सुद्धा आज वसंतोत्सवाला तीच गर्दी होते. जिथे जर अभिषेकींचा कार्यक्रम घेतला तर तीच गर्दी होते. पुण्यभूषण फाउंडेशनचा कार्यक्रम घेतला तरी बालगंधर्व भरतं. पहाट दिवाळी एकोणीसशे एकोणनव्वदला घाबरत घाबरत आम्ही चालू केलं. आज पुण्यात चारशे ठिकाणी पहाट दिवाळी होत असेल. पुण्याचा सांस्कृतिकपणा तो टिकून आहे. आपला बघण्याचा दृष्टिकोन थोडा बदललेला आहे. आपण जे बघत होतो पुणे, ते त्या काळ, ते वैभव, आता नवीन मुलं आहेत, नवीन आय टीला आहे. जसं तुम्ही आता आम्हाला पुस्तक दिलं त्याच्यामध्ये ए आयचा उल्लेख आहे, ती काळाची गरज आहे ना.
हो
आमच्या वेळेला ते नव्हतं ना, काळाच्या गरजेप्रमाणे बदलत गेलं पुणे. ते आपण
नाही, पण संस्कृती नासायला नको, म्हणजे हा जो भाग असतो ना मुख्यत्वे, हां, तर हा हा चिंतेचा
नासायला लागले ना. अहो त्याचा
एका वाक्य एक बरं का,
विषय, म्हणजे हा एक चिंतेचा विषय. आपण दिवाळीच्या निमित्तानेच बोलतो आहोत, खूप काही कुणावरती टीका करायची
नाही एका एका एका
तू अरुण
किंवा कुणाला दोषी धरायचा असं नाही.
एका एका वाक्यात सांगतोय मी की पुण्याची जी वाढ झाली ना, पुण्याचे जो सगळे चांगले वाईट प्रकार पुण्यामध्ये आले, ह्याच्याबद्दल मला खेद वाटत नाही, आम्हाला खंत वाटते की माझं पुणं माझं पुणं जेव्हा मी म्हणतो ना, तेव्हा यशवंतराव चव्हाण साहेबांनी एका कार्यक्रमात सांगितलं होतं की आपण सगळे पुणेकरच आहोत, वेगवेगळ्या व्यवसायानिमित्त आपण पुण्यात आलो, घरादारं घेतली, इथं राहिलो, पण मूळ punekar कोण, तर ज्यांच्या वतनावरती हे शहर उभं राहिलेलं आहे ते मूळ punekar.
हां हां हां
आता त्या पुणेकरा त्या मूळ पुणेकराचा मी एक वारस आहे, त्यामुळे मला ह्या पुण्याबद्दल प्रेम अधिक का वाटतं त्याचं कारण ते एक आहे की शेवटी ह्याच्या खालची जमीन माझी आहे ना, माझ्या वतनदारीवर शहर, आणि म्हणून मग त्या एका सांस्कृतिक अँगलमधून ह्या सगळ्याकडे पाहताना आता साधं उदाहरण घ्यावं, गणपतीची मिरवणूक लवकर संपवा म्हणून आपण म्हणतो, पण त्या मिरवणुकीसमोर नाचायला कोण असतं, हे सगळं बाहेर चाललेले विद्यार्थी.
त्या मंडळाच्या कार्यकर्ते किती असतात त्याच्यामध्ये? थोड्याफार फरकाने सगळ्या उत्सवामध्ये हेच आहे.
आणि डॉक्टरनी उल्लेख केला, डॉक्टरनी आता उल्लेख केला सवाई गंधर्व उत्सवाचा. अहो गणपतीमध्ये चिमणबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे सदाशिवपेठेमध्ये टेक रोडला आहे, त्या ठिकाणी पंडित भीमसेन जोशी रस्त्यावरती स्टेज टाकलेलं असायचं आणि त्या ठिकाणी लोक गायनाला यायचे. अनेक संगीताचे कार्यक्रम गणपतीमध्ये रस्त्यावरती झालेले आहेत. हे सांस्कृतिकपणा गेला ना आता. आणि दुसरी गोष्ट श्रीकांतने उल्लेख केला, हे बघा बाहेरून विद्यार्थी येतात, शिक्षणासाठी येतात, शिक्षण संस्था आमच्या आहेत, आम्ही त्यांना दे, पण तुम्ही आल्यानंतर तुम्ही U P S C M P S सीचे जबाबदार विद्यार्थी होणार आहात. तुमच्यातनं कलेक्टर होणार आहे, I A S अधिकारी होणार आहे, पोलीस अधिकारी होणार आहे, आणखीन मोठे मोठे, तुमच्यावरती जबाबदारी असेल. पण निकाल लागल्यानंतर रस्त्यावरती ढोलीबाजा लावायचा, फटाके फोडायचे, एका एका मुलीच्या पाठीमागे जाऊन पेरुगेट पोलीस चौकीच्या समोर, हे काय, ही जी रात्री रात्रीची जी संस्कृती आली ही बाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांमुळे झाली.
बेजबाबदार वर्तन आहे. बे.
नाकारत नाही. आमचं म्हणणं तुम्ही या, शांततेने राहा, पुणे आमच्यामध्ये सामावून घ्या, आम्ही तुम्हाला सामावून घेतोय, इतरांना घेतलं, चंद्रकांत पाटलांना सामावून कोथरूडने घेतलं तर तुम्हाला घ्यायला काय हरकत आहे?